स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. तिचं गायन संपलं तेव्हा स्तब्धता पसरली. जणू अज्ञाताच्या अवकाशातून शब्द उमटले होते आणि वातावरण निस्तब्ध झालं होतं. जणू वादळ उठलं होतं आणि पुन्हा वादळाची पूर्वसूचना देणारी वादळापूर्वीची शांतता पसरली होती. या शांततेचा भंग केला तो आबा दरेकरांनी. आबा दरेकर उड्या मारीत आले ते ओरडतच. वर आल्या आल्या ते म्हणाले, वा वा वा, इथे तर बैठक चांगली रंगलेली दिसतीये. आणि कुसुमकडे बघत ते आश्चर्याने म्हणाले, हे काय, तू इथं कशी? तुझ्या घरी तर आत्ता बडे पाहुणे यायचेत. कुसुमनं त्यांच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं बघितलं. तेव्हा आबांनी माझ्याकडे अंगुली निर्देश करीत म्हटलं, हेच बरे पाहुणे येणार आहेत, तुला माहीत नव्हतं? मी हसत म्हणालो, मला तरी कुठे आठवत होतं, <laughs> आत्ताच तर शाळेतून आलो. आबांचं बोलणं ऐकून कुसुम अगो बाई खरंच असं म्हणून झरझर जिना उतरून धावत सुटली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत आबा म्हणाले, मोठी हुशार पोरगी हं तात्या, फार आस्था आहे बघ तिला देशकार्याची. आबाच पुढे म्हणाले, पोरीला आईबाप नाहीत, भाऊ बहीण नाही, कोणीच नाही, तिच्या मावशीकडे असते बिचारी. मी म्हणालो, माय मरो पण मावशी. माझं बोलणं पुरं व्हायच्या आधीच आबा म्हणाले, तसंच आहे बघ, तिची मावशी तिला पोटच्या पोरीपेक्षा जास्त मायेनं वागवते. तिला मुलगी नाही, आहेत ते दोन मुलगे. तुझी आणि बाबाची जशी जोडी आहे ना, तशीच त्यांची जोडी आहे बघ. आणि ही तिसरी मावस बहीण, पण सख्ख्या बहिणीपेक्षाही आवडीची, समजूतदार तितकीच बाणेदार, चुणचुणीत तितकीच फणफणीत, एवढ्या लहान वयात देशभक्ती करणारी, देशाच्या बाबतीत कुठं स्वाभिमान दुखावला की लगेच फणा गाळणारी नागिण जशी. आणि थोडा वेळ थांबून आबा पुढं म्हणाले, सारं जयवंत कुटुंबच तसं स्वाभिमानी आहे, पण तात्या तुझ्या दृष्टीनं एक उणा आहे बघ. मी त्यांच्याकडे बघितलं तेव्हा आबा म्हणाले, रावसाहेब जयवंत हे सरकारी नोकर आहेत.
मी म्हणालो, असेनात, सरकारी नोकरांना स्वाभिमान नसतो असं थोडंच आहे. पोटाची चाकरी डोक्यात शिरली नाही म्हणजे झालं. आणि रावसाहेब जयवंतांचा मला प्रत्यक्ष अनुभवही तसाच आला. बाबाला घरी निरोप ठेवून मी व आबा जयवंतांच्या घरी जाऊन पोहोचलो तेव्हा ऐन संध्याकाळ झाली होती. सूर्यबिंब पश्चिम क्षितिजावर टेकलं होतं आणि चक्राकार गतीनं खाली खाली सरकत होतं. तिळभांडेश्वराचा बोळ ओलांडून डाव्या बाजूला गेलं की उजव्या हाताचं पहिलंच दुमजली घर जयवंतांचं. घराच्या पुढच्या बाजूला गच्ची. बोळातून मी बाहेर पडलो आणि माझी दृष्टी एकदम गच्चीकडे गेली. गच्चीच्या पुढच्याच बाजूला मोगरीच्या दोन भल्या मोठ्या कुंड्या ठेवलेल्या दिसत होत्या. त्यापैकी एका कुंडीशी उभं राहून कुसुम भराभर अर्धोन्मिलित कळ्या तोडताना दिसली. मोगरीचा वेल खूपच उंचावलेला होता. आपले दोन्ही हात वर करून कुसुम फुलं तोडत होती. तिचं तारुण्य कुणाच्याही दृष्टीत भरलं असतं. जणू सूर्याची दोन अर्धवर्तुळं तिच्या देहाच्या क्षितिजावर टेकलेली होती. तिच्या भल्या मोठ्या आंबाड्यातून सुटलेले खट्याळ कुरळे कुंतल तिच्या गोऱ्या पान मानेवर रुळत होते. तिनं पदर खोचला होता, पण तिच्या तारुण्याला त्याची क्षिती नव्हती. एकदम ती फुलांनी डवरलेल्या वेलीच्या पाठीमागे सरकली. जणू तिच्या तनुवेलीवरच मोगरीची ती मोहक फुलं फुललेली मला दिसली. सहजच तिची आणि माझी दृष्टादृष्ट झाली. ती लाजून इतकी मोहक हसली की मला भास झाला त्या मोगरीच्या फुलांच्या एकदम कुंदकळ्या बनल्या आणि तिच्या दंतपंक्तीत जाऊन बसल्या. फुलांची परडी घेऊन ती एकदम खाली आली आणि दादा दादा अशा तिने घाबऱ्या घाबऱ्या हाका मारल्या. पन्नाशी उलटून गेलेले एक गोरेपान गृहस्थ पुढे आले तेव्हा ती त्यांना हळूच म्हणाली, दादा पाहुणे आलेत. रावसाहेबांनी पुढे येऊन आमचं भरघोस स्वागत केलं. कुसुमनं लगबग करून पानांसकट तोडलेली दोन फुलं दादांच्या हातात दिली, एक माझ्यासाठी आणि दुसरं आबांसाठी. माझ्या पुढील आयुष्यात मोगरा तसा फुललेला आणि त्याचा सुगंध एवढा उन्मत्त दरवळलेला मला कधी भेटला नाही. तारुण्यातील असल्या प्रसंगांची गोडी वाढत्या वयाबरोबर राहते थोडीच. तारुण्याच्या कथाही फुलांसारख्या फुलतात. क्षणकाल त्यांचा दरवळ सुटतो आणि फुलांसारख्याच त्या कथाही कोमेजून जातात. हीच गोष्ट खरी. जयवंतांच्या माणसांची तराही फुलांसारखीच. फुललेल्या जातिवंत फुलांचा दरवळ लपतो थोडाच. जयवंतांची माणसंही जातिवंत फुलांसारखीच मला वाटली. निष्पाप, निरागस, सुगंधी स्वभावाची. ओळख देख झाल्यावर रावसाहेब जयवंत मला म्हणाले, तुम्ही एवढी लहान मुलं पण देशभक्तीनं केवढी भारावून गेलेली आहात. इथे बसल्या बसल्या तुमच्या कितीतरी गोष्टी मी ऐकल्यात. तुमचं वक्तृत्व तसंच कर्तृत्व क्षणाक्षणाला कसं फुलतंय.
अशा वेळी वाटतं की लहान व्हावं, तुमच्यात येऊन मिसळावं आणि देशासाठी तुमच्याप्रमाणे हवं ते करावं. वाटतं झुगारून द्यावीत ही नोकरीची बंधनं आणि पुढे व्हावं देशसेवा करण्यासाठी. खरंच लाज वाटते अशा वेळी वयाची. अशा वेळी काय करावं काही सुचत नाही. रावसाहेब भारावून बोलत होते आणि आम्ही भारावून ऐकत होतो. सरकारी नोकरीत असून त्या काळी काही करणारी माणसं तर दुर्मिळच होती, पण देशासाठी काही करावं असं नुसतं वाटणारी माणसंही दुर्मिळ होती. देशसेवेचं सतीचं वाण फुकाफुकी कोण स्वीकारतो? मी बोलावं अशा अपेक्षेनं रावसाहेब माझ्याकडे बघत होते. मी म्हणालो, मी काही सांगू? घेऊ लहान तोंडी मोठा घास? रावसाहेब एकदम म्हणाले, छे छे, लहान तोंडी मोठा घास कुठला? अमृताचे बोल बालांच्या मुखातून बाहेर पडले तरी ते अमृताचेच असतात. मी हसत म्हणालो, <laughs> अमृत का विष ते तुम्हीच बघा, पण सरकारी नोकरीच्या बाबतीत माझं खरं मत सांगू? माणसानं गरजेनुसार नोकरी अवश्य करावी, पण त्या नोकरीच्या पाशांनी त्यांना आपला स्वाभिमान मात्र जखडू देऊ नये. पोटापाण्याचा प्रश्न माणसाला या ना त्या तऱ्हेनं सोडवावाच लागतो, पण स्वाभिमानाची जागा डोक्यात असते आणि पोटापेक्षा डोकं हे वरच्या बाजूला असतं. माणसानं आपलं डोकं निर्लेप ठेवावं म्हणजे झालं, एवढीच माझी अपेक्षा आहे. रावसाहेबांनी संमतीदर्शक मान डोलावली तेव्हा मी पुढे म्हणालो, आणि सरकारी नोकरांचा आम्हाला खूप उपयोग होण्यासारखा असतो. तेवढा उपयोग त्यांनी आम्हाला करवून दिला म्हणजे ती त्यांची तेवढ्यापुरती देशसेवाच समजली पाहिजे. हे ऐकल्यावर रावसाहेबांनी आपल्या दोन्ही मुलांना व पत्नीला हाक मारली. पत्नीची व दोन्ही मुलांची ओळख करून दिली. थोरला हेमचंद्र आणि धाकटा चंद्रकांत. खरंच हेमा आणि चंदा यांची जोडी आमच्यासारखीच होती. रावसाहेबांच्या पत्नीला सारेजण मावशी म्हणत. आपल्या पत्नीकडे व मुलांकडे आळीपाळीनं बघत रावसाहेब म्हणाले, हे ऐकलं का पाहुणे काय म्हणतायत ते? मग सरकारी नोकरीविषयी असलेल्या माझ्या विचारांची पुन्हा उजळणी करून रावसाहेब म्हणाले, मी तुम्हाला हेच सांगत होतो, माणसानं आपल्याला होईल तेवढं देशासाठी करावं, काहीतरी करावं हे मात्र नक्की हं. असं म्हणून ते काही काळ हसत सुटले. माणसाला आत बाहेरचं काही दिसलं नाही. वाटलं ते सांगितलं, मी सांगितलं ते आवडलं, आवडलं ते पुन्हा बोलून दाखवलं आणि बोलून दाखवल्यावर ते खुशीनं हसत सुटले. सारं कसं सरळ होतं. मग त्यांनी मला एकदम प्रश्न केला, आता प्रत्यक्ष कार्याच्या दृष्टीनं तुमचा पुढचा विचार काय आहे?
प्रथम थोडा वेळ मी गप्प बसलो. मनात विचार आला, सरकारी नोकरीतला माणूस आहे, आपले मनसुबे काढून घेण्यासाठी मायाजाल पसरीत असेल. माझ्या क्रांतिकार्याच्या प्रारंभापासून मी एक गोष्ट मोठ्या कटाक्षानं पाळत आलोय. कधीही आपलं तोंड ढिलं सोडायचं नाही, शक्यतो तोंडाला कुलूप घालायचं. माणसं करतात थोडं आणि बोलतात फार, त्यामुळे कार्यहानी अधिक होण्याचा संभव असतो. क्रांतिकार्याला तर गुप्ततेची अत्यंत आवश्यकता असते. आजवर मी तशी गुप्तता कटाक्षानं पाळत आलोय. वाजवीपेक्षा एकही शब्द अधिक बोलण्याचा मोह मनाला मी कधी होऊ दिला नाही. म्हणून रावसाहेबांच्या प्रश्नावर प्रथम मी थोडा वेळ गप्प बसलो. परंतु आबा दरेकरांचे आणि जयवंत कुटुंबाचे संबंध घनिष्ठ होते. जयवंत कुटुंबाची मतं आबांनी पारखून घेतली होती. आबाही काही लेचेपेचे नव्हते. क्रांतिकार्यात लेचीपेची माणसं कधीच चालत नाहीत. आबांना चांगल्या तऱ्हेनं पारखूनच आम्ही आमच्या आतल्या गटात घेतलं होतं. आबांनी जयवंत कुटुंबाचा निर्वाळा दिला होता. तथापि आमचे जे उघड उघड कार्यक्रम होणार होते त्यांचीच माहिती मी रावसाहेबांना पुरवली. त्यांच्या प्रश्नावर मी म्हणालो, जनजागृती केली पाहिजे. सर्वसामान्य लोकांच्या अंतःकरणात देशप्रेमाची ज्योत लावली पाहिजे. शिवाजी महाराज हे आमचे आदर्श आहेत. त्यांचा जन्मोत्सव आता जवळ आलाय, तोच आम्ही सार्वजनिकरित्या साजरा करणार आहोत. यावर कुसुम मध्येच आनंदून म्हणाली, आम्हालाही काही भाग सांगावा, आम्ही आनंदानं उत्सवात भाग घेऊ. कुसुमची मावशी तिच्याकडे आश्चर्यानं बघत म्हणाली, अगं कुसुम, ही बायका माणसांची कामं नाहीत, तू कसला भाग घेणार? मी कुसुमच्या मावशीकडे बघत आवेशानं म्हणालो, का नाही भाग घेणार? मुलगी आहे म्हणून? बाई म्हणून? आमच्या पुरुषांच्या प्रत्येक कार्यात आमच्या माता भगिनींनी भाग घेतलेला आहे. ही तर आमची परंपरा आहे. ज्या ज्यावेळी देशावर संकटं आली त्या त्यावेळी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रीनंच ती संकटं निवारण केली आहेत. उदाहरणच घ्यायची झाली तर दशरथाचं रथचक्र कर्दमातून वर काढायला कैकईनंच हातभार लावलेला आहे. नरकासुराच्या सरसंधानानं श्रीकृष्ण मूर्छित झालेला बघून सत्यभामेनंच नरकासुराचा वेध घेतलेला आहे. त्या नरकासुराच्या पापागारात पिचत पडलेल्या त्या सोळा सहस्त्र नारींचा उद्धार सत्यभामेनंच केलेला आहे. आपल्या पोटच्या गोळ्याला चक्रव्यूहात प्रवेश करायला प्रवृत्त करणारी प्रत्यक्ष त्याची माता सुभद्रा हीच होती. आपल्या प्रिय पुत्रांच्या पौरुषाला कुंतीनंच आवाहन केलेलं होतं. अन्याय्य अपमानाविरुद्ध आपल्या पतींना रण उठवायला लावणारी सती द्रौपदी हीच होती. फार काय, शत्रूचं दमन करण्यासाठी आपल्या पुत्राला रणांगणात ढकलणारी आणि हाती शस्त्र घेऊन प्रत्यक्ष आपल्या जन्मदात्या पित्याला सामोरे जाणारी जिजाईच होती. याच जिजाईनं महाराष्ट्राचा इतिहास घडवला. याच इतिहासानं अहिल्यादेवी होळकरीण, महाराणी लक्ष्मीबाई यांच्यासारखी स्त्रीरत्न निर्माण केली. कुसुमचं काय घेऊन बसलात?
मी बेभान होऊन बोलत होतो. सारी मंडळी बेभान होऊन ऐकत होती. अशा शेलक्या प्रसंगी व्याख्यान दिल्याप्रमाणे बेभान होऊन बोलणं हा तर माझ्या क्रांतिकार्याचा एक स्थायी भावच झाला होता. सहजगत्या माझी आणि कुसुमची दृष्टादृष्ट झाली आणि पुन्हा बिजली चमकून गेली. माझ्या बोलण्यानं थोडा धीर येऊन कुसुम आबांकडे बघत पण मला उद्देशून म्हणाली, मला शिवाजीचा पाळणा करून द्या. शिवजयंतीला मी पाळणा म्हणून दाखवीन. तुमच्या कार्यात मला तेवढा तरी भाग घेता येईल. आबा माझ्याकडे बघत म्हणाले, आता पाळणा झोपाळा हे सर्व काही तात्या करून देईल. आणि आमच्या शिवजयंतीच्या उत्सवात मी करून दिलेला पाळणा कुसुमनं फारच गोड गळ्यानं म्हटला. आमच्या मित्रमेळ्यानं साजरा केलेला तो पहिला शिवोत्सव फारच गाजला. प्रातःकाळी तिळभांडेश्वराचा बोळ गजबजून गेला. पहाटेपासून उत्सवाची सिद्धता सुरू झाली. मंडळींनी रात्रंदिवस राब राब राबून एक प्रचंड पालखी सजवली. त्या पालखीत अश्वारूढ शिवाजीचं एक भव्य चित्र विराजमान झालं. आमच्या घरासमोरच एक डौलदार तुळशी वृंदावन होतं. त्या वृंदावनासमोर पालखी टेकली. शिवाजीच्या तैलचित्राची पालखीत प्रस्थापना करण्यापूर्वी वहिनी मला म्हणाली, प्रथम आपण शिवाजीचं बारसं करूया. तिच्या पाठीशी कुसुम उभी होती. तिची चर्या तर पहाटेच्या प्रफुल्ल पुष्पाप्रमाणे तजेलदार वाटत होती. एखादा देखावा स्वप्नात बघावा असे भाव तिच्या तेजस्वी नेत्रात दिसत होते. तीही म्हणाली, खरंच आपण शिवजन्म साजरा करू. वहिनीनं घरात जाऊन ताम्रवर्ण वस्त्रात लपेटलेला वरवंटा लगबगीनं आणला. गल्लीतल्या आयाबाया भराभर गोळा झाल्या. भगूरहूनही सारी सहकारी मंडळी आली होती. राजा, परशा, राणू, भीम्या ही सारी मंडळी आली होती. मोहन मोडकही आवर्जून आला होता. वहिनीनं ते वरवंटारूपी बाळ पालखी खालून दिलं. कुसुमनं ते बाळ दुसऱ्या बाजूने वर घेतलं. कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, असा एकच एक घोष बाया मंडळींच्या समूहातून उठला. एवढ्यात राजा शिंप्यानं आपली मान वर उचलली आणि शिंगनाद केला. त्या नादानं सारं आसमंत दणाणून गेलं. शिवाजी महाराज की जय असा जयघोष उठला. मग शांतता पसरली आणि मंजूळ स्वर ऐकू येऊ लागले. मी करून दिलेला पाळणा कुसुम मंजूळ आवाजात म्हणत होती. यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.